भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचा काल कल्याण ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये धावता प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. या प्रचार दौऱ्यामध्ये त्यांनी सांगोडे, कोंढेरी, वासुंदरी, निंबवली, गुरवली, राया, खडवली, नडगाव, दानबाव, फळेगाव, उशीद, चिंचवली, पळसोली, काकडपाडा, केरसे, काकडपाडा, वेहलोली, माणिवली, संतेपाडा, घोटसई या गावांना भेटी दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.